निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आज ग्रामीण रुग्णालय radhanagari या ठिकाणी radhanagari तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या डायलिसिस युनिटची 5 कॉटच्या डायलिसिस युनिटची सुरुवात करण्यात आली. खरं तर या डायलिसिससाठी radhanagariतल्या प्रत्येक पेशंटला kolhapurला जावं लागत असायचं. एका बाजूला आर्थिक आणि दुसऱ्या बाजूला शारीरिक आणि मानसिक त्रास या सगळ्यातून मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम आणि आजचा शुभारंभ खूप महत्त्वाचा आहे. डायलिसिस अलीकडच्या बाजूला पेशंट अलीकडच्या काळामध्ये डायलिसिसचे पेशंट वाढत आहेत आणि त्या वाढणाऱ्या पेशंटला इथून kolhapurला जाणे हे आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा शक्य नसायचं. या सगळ्यासाठी radhanagariच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची सुविधा सुरुवात झाली. त्याचा लाभ निश्चितपणाने या तालुक्यातल्या सर्व डायलिसिस पेशंटच्यासाठी होणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी निश्चितपणाने सगळ्या radhanagari तालुक्यातल्या सर्व पेशंटच्यासाठी एक चांगली सुविधा आम्ही सर्वांनी उपलब्ध करून दिल्याचा आनंद आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.